श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा जानेवारी वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे kinkrant, ज्याला आपण कर या नावाने सुद्धा ओळखत असतो. कारण मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी साजरी केली जाते ती भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी kinkrant हा सण साजरा केला जातो, ज्याला आपण करीदिन म्हणून सुद्धा ओळखत असतो. त्यानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानलं जातं. या दिवशी संक्रांती देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो. या दिवशी जर आपण काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या त्याचे वाईट परिणाम हे आपल्या सर्व आपल्याला सर्व संपूर्ण वर्षभर भोगावे लागत असतात. आणि म्हणून या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडणे, क्लेश हे केलं जात नाही. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण घरामध्ये वाद केले तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडणे, वादविवाद, कटकटी होत असतात. त्यामुळे घरामध्ये चुकूनही या दिवशी वादविवाद, भांडणे, मतभेद करू नका. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घरातील वाईट गोष्टी, नकारात्मकता, नजरबाधा किंवा मुलांना ला, ला, ला किंवा मुलांना लागलेली नजर दोष, इडापिडा ही दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि प्रत्येक सणाला kinkrant म्हणजे कर ही येत नाही. जे सण प्रामुख्याने खूप महत्त्वाचे असतात त्या सणाला कर आलेली असते आणि करीचा दिवस जो आहे तर तो आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावशाली मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु प्रत्येक आईने मुलांवरून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे, ओवाळून टाकायची आहे. ही एक वस्तू ओवाळून टाकल्याने मुलांवरचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतील आणि अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, करिअरमध्ये मुलांना यश मिळेल. मुलांची प-, प्रत्येक एक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला मुलांवरून उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सर्वांनी आवर्जून लिहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, kinkrant म्हणजे हा क kinkrant म्हणजे कर हा जो दिवस आहे तर या दिवशी आपण काही नकारात्मक वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय जर केला तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आणि या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण की बघा, मकर संक्रांतीची जी कर असते तर त्या करीच्या दिवशी अनेक लहान मुलांचं बोरनान आपण म्हणतो ना लूट जी आहे तर ती केलं जातं. बोरनान किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केलं जात असतं. परंतु जर तुमच्या घरामध्ये पाच वर्षापर्यंतची लहान मुलं किंवा मुली असतील तर त्यांचं बोरनान म्हणजेच काही ठिकाणी आता बोरनान म्हणतात, काही ठिकाणी लूट म्हणतात. तुमच्या तिकडे जशी प्रथा असेल, जे काय तुम्ही बोलत असाल त्यानुसार तर बोरनान आपण करतो. तुम्हाला किंक्रांतीला म्हणजे गुरुवारी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही नव्याण्णव टक्के या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. कारण असं म्हट म्हटलं जातं की या दिवशी जर आपण लहान मुलां मुलांचं बोरनान घातलं, वर्षभर घरातली मुलं ही किरकिर करत नाही आणि मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते, मुलं आजारी पडत नाही, मुलांची नजरबाधा ही सुद्धा दूर होते. म्हणून तुमच्या घरात लहान मुलं असेल, मुली असेल तर त्यांचं बोरनान हे तुम्हाला किंक्रांतीला करायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्व मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप नका करू आणि त्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगितलेली असते, परंतु त्याच कमेंट परत येतात. व्हिडिओ तुम्ही पॉज करत करत ऐकता, त्यामुळे तुम्हाला समजत नाहीये. तर प्लीज व्हिडिओ पॉज करत जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघत जावा आणि सर्व माहिती डिटेल्समध्ये शेअर केलेली असते व्हिडिओमध्ये. बघा, हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, एखाद्या गोष्टीवरून सतत चिडचिड करत असतील, आजारी पडत असतात, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही, तर अशा लहान मुलांना नजर दोष जे आहेत तर ते सुद्धा खूप पटकन लागत असते. आणि नजर दोष दूर करण्यासाठी आपण काही छोटे मोठे उपाय सुद्धा करत असतो. परंतु किंक्रांतीला जर आपण काही उपाय केले तर ते नजर दोष जे आहेत तर ते जी काय नजरबाधा आहे तर ती शंभर टक्के दूर होते. घरामध्ये मोठी मुलं असेल, अभ्यास करत नसेल, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मोठी मुलं आहेत ती सुद्धा सतत आजारी पडत असेल, वाईट व्यसनीच्या आहारी गेलेली असेल किंवा लग्नाच्या वयाची मुला मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी आजच्या दिवशी नक्की करून बघा. आणि प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असतेच बघा, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी त्यासाठी आई वडील देखील खूप कष्ट, मेहनत, प्रयत्न करत असतात आणि मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु जर मुलांना बाहेरची नजर नजर दोष लागलेली असेल तर मग मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. मुलं जास्त तापट, हट्टी होतात, व्यसनी जातात आणि म्हणून आपल्याला आजच्या या किंक्रांतीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक आईने किंवा वडिलाने मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हे देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा तर हा उपाय तुम्ही किंक्रांतीला म्हणजेच गुरुवारी पंधरा जानेवारीला सायंकाळी करायचा आहे, कारण की हा एक उतारा आहे आणि या आणि उतारे हे नेहमी सायंकाळच्या वेळीच केले जातात, कारण की सकाळी दिवस हा चढत चढत जात असतो आणि सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि म्हणून उतारे जे आहेत तर ते सुद्धा सायंकाळीच करायचे असतात. सायंकाळी तुम्ही अगदी साडेपाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल, जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्हाला मुलांसाठी हा उतारा करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सात लाल मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्या देठ देठासहित घ्यायच्या आहे, बिना देठाच्या घ्यायच्या नाही. तरीही ज्या सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात ना, तुम्ही वाळलेल्या घ्या किंवा ओलसर असल्या तरीही चालतील, फक्त त्याला देठ असावीत. सात मिरच्या घ्यायच्या आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सात देठाच्या वाळलेल्या सुक्या मिरच्या ठेवायच्या, त्यासोबत तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही सैंधव मीठ, बारीक मीठ जे आहे तर ते घेतलं तरी देखील चालणार आहे. यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी जी असते तर आपण भाजीमध्ये वापरतो तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. नंतर आपल्या घरामध्ये जो कांदा आणि लसण असतो ना, त्याची जी साल असते, सुकलेली पाचोळा असतो वाळलेला, तर तो तुम्हाला साल जी आहे तर ती काढायची आहे. लसणाची साल जी आहे तर ती सुद्धा काढायची आहे. आणि यानंतर दोन फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. दोन तुम्हाला काळी मिरी जी आहे तर ती देखील घ्यायची आहे.
आणि थोडासा कापूर तुम्हाला घ्यायचा आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं हे सर्व काढून. यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी प्रथम देवघरामध्ये दिवा धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर मुलांना एक आसन बसायला द्यायचं, आसनावरती मुलांना बसायचं बसवायचं. यानंतर तुम्हाला मुलांवरून या प्लेटमधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरून घ्यायच्या आणि उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असं तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की येणाऱ्याची जाणाऱ्याची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, माझ्या मुलांच्या मागं जी काही इडापिडा आहे तर ती दूर होऊ दे, मुलांचं आयुष्य सुखी असू दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं, एक मातीचं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये चार ते पाच कापुराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आणि कापूर प्रज्वलित करून यानंतर आपण ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या ओवाळून घेतलेल्या तर त्या कापुरावरती तुम्हाला टाकायच्या आहे. यामुळे यामुळे मुलांना लागलेली जी काय नजरबाधा आहे, इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर ती देखील नष्ट होते. आणि बघा, मुलांना जर दोष जे दोष आहेत तर ती बाहेरच्या व्यक्तीची लागत नाही तर आपल्या घरातील आई वडिलांची सुद्धा मुलांना पटकन नजर लागते. कारण की काही वेळा आपण तोंड देखल्या मुलांचं कौतुक करत असतो म्हणून बाहेरच्यांचीच नजर लागते असं नाही, तर आपल्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या मुलांना नजर लागत असते. म्हणून आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरून टाकायच्या आहे. आता किंक्रांतीला मुलांसाठी हा उपाय जर आपण केला तर शंभर टक्के मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलांवरून केलेला उतारा जो आहे तर तो दुसऱ्या मुलांसाठी कृपा करून वापरू नका, कारण उतारा केलेला असतो आणि त्यामुळे दुसऱ्या मुलांसाठी त्या वस्तू वापरायच्या नसतात. दोन मुलं असतील तर दोन ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या सांगितल्याप्रमाणे वस्तू काढून घ्यायच्या आहे आणि दोन्ही मुलांच्या वस्तू वेगवेगळ्या ठेवायच्या आहे उतारा केल्यानंतर. हा, तुम्ही एकत्र त्या जाळू शकता, प्रज्वलित करू शकता, परंतु एकच वस्तू दोन मुलांवरनं किंवा तीन मुलांवरनं ती तुम्हाला ओवाळायची नाही, उतरून घ्यायची नाही. प्रत्येक मुलांची वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे तर आणि त्या तुम्हाला जाळायच्या आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला ह्या वस्तू खाली फोटोवरून तर तुम्हाला खालपर्यंत ओवाळून घ्यायच्या आहे. फोटो नसेल तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार दिशेला सात वेळा उतरून घ्यायच्या आणि यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू जाळून टाकायच्या आहे. आता जर तुम्ही बा- जर तुम्ही बाहेरगावी राहत असेल तर मग गावी बघा चूल असते खेड्यामध्ये, तर चुलीमध्ये सुद्धा या वस्तू तुम्ही जाळू शकता, काही अडचण नाही. जर तुम्हाला घरामध्ये या वस्तू जाळणं शक्य नसेल तर मग तुम्ही या वस्तू तुम्ही उतारा करून झाला की बाहेर एखाद्या डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा झाडाखाली सुद्धा टाकू शकता. फक्त क कुणाला आपण ह्या वस्तू टाकतो आणि आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही किंवा कुणाचेही पाय त्यावरती पडणार नाही, इतका लांब आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपण मुला आपण जर वस्तू जाळल्या तर आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती जळून जात असते असं म्हटलं जातं. आता हा उपाय तुम्ही बऱ्याच वेळा केला सुद्धा असेल, परंतु किंक्रांतीला आपण हा उपाय जर केला ना तर तो खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतो. मुलांची किरकिर चिडचिडपणा जी आहे तर ती निघून जाते. मुलांवरती जे काही संकट वाईट आहेत, वाईट संकट आहे तर ते सुद्धा दूर होतात. दोष मुला काही मुलांच्या कुंडलीमध्ये दोष असतात किंवा मुलांना जी काय बाहेरची नजरबाधा झालेली असते तर ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून प्रत्येक आईने उद्या किंक्रांतीला आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे कुणाबद्दल आपल्याला आजच्या दिवशी वाईट बोलायचं नाही किंवा आपण सुद्धा कुणाला वाईट बोलायचं नाही आणि कुणी आपल्याला जर काही सांगितलं तर ते सुद्धा आपण ऐकायचं नाही. या दिवशी महिलांनी केस जे आहेत तर ते अजिबात मोकळे सोडू नका. महिलांनी या दिवशी शेणामध्ये हात घालू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, ज्या व्यक्तीसोबत तुमचे नेहमी वाद होतात, भांडणे होतात, त्या व्यक्तीपासून तुम्हाला खरोखर थोडंसं लांब राहायचं आहे, पूर्णपणे लांब राहायचं आहे. खास करून या दिवशी घरामध्ये नवरा बायकोची भांडण होतात, म्हणून या दिवशी एक वेळ तुम्ही दिवसभर एकमेकांशी नाही बोलले तरीही चालेल, परंतु चुकून सुद्धा घरामध्ये वादविवाद जे आहेत तर ते करू नका. इतरांसोबत सुद्धा आपल्याला आजच्या दिवशी थो म्हणजे कमी बोलायचं आहे, जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नका की जेणेकरून आपण एखाद्या वेळेस आपण म्हणजे हसत बोलतो किंवा आपल्या मनामध्ये काही नसतं, पण समोरचा व्यक्ती जो आहे तर तो थोडं रागात घेत असतो, त्याला नाही हे होत. त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी होता होईल तोपर्यंत कोणाशीही जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा नाहीये, होईल तेवढं जास्तीत जास्त गोड बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आजच्या दिवशी आपल्या मुलांवरून सांगितल्याप्रमाणे ज्या काय वस्तू आहेत तर त्या आवर्जून ओवाळून टाकायच्या आहे. परत एकदा सांगते, उपाय तुम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त मुलांवरून उतारा करत असताना वस्तू ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या घ्यायच्या आहे आणि वेगवेगळ्या ठेवायच्या आहे, एकत्र तुम्ही जाळू शकता. तर अशा पद्धतीने उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर इतर मित्रमैत्रिणींना देखील जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.